आपण गंमत म्हणून येत नाही आहोत. गणपती उत्सव अरे त्याचं फार वाटोळ करून टाकला, पण नवरात्राचं वाटोळ करून ना दांडिया खांडिया कसला दांडिया बेकार. हिंदू समाजाने दांडिया खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला हटकेपणा, गुडघेपणा, नपुसकपणा टाकायला तयार नसल्याचं लक्षण आहे. नाही जमणार. गंमत म्हणून येत नाही आहोत. गणपती उत्सव अरे त्याचं फार वाटोळ करून टाकला, पण नवरात्राचं वाटोळ करून ना दांडिया खांडिया कसला दांडिया बेकार. हिंदू समाजाने दांडिया खेळणं म्हणजे हिंदू समाज आजही आपला हटकेपणा, गुडघेपणा, नपुसकपणा टाकायला तयार नसल्याचं लक्षण आहे. नाही जमणार.
मनोहर उर्फ संभाजी भिडे म्हणाले की दांडिया खेळणारे सगळे नपुसक लोक आहेत, दांडिया खेळणाऱ्यांना अक्कल नाही, ते हंडगे आहेत, इथपर्यंत त्यांनी भाषा वापरली. या देशाचं संविधान किंवा लोकशाही म्हणे काहीच कामाची नाही. म्हणजे भिडे जे सांगतील ते खरं, ते भारताच्या स्वातंत्र्यावर त्यांचा आक्षेप आहे, भारताच्या संविधानावर त्यांचा आक्षेप आहे, भारताच्या तिरंग्यावर भिडेंचा आक्षेप आहे. भिडेंना हवंय तरी काय? एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, भिडे जे बोलतात तशीच भाषा जर दुसऱ्यांनी काढली तर त्याला टार्गेट केलं जातं. चुकून ती जर एखाद्या मुसलमानाने केली तर त्याला धर्माच्या नावावर त्याला टार्गेट केलं जातं. आणि या भिडे नावाच्या गृहस्थांनी या भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट त्यांना मान्य नसतो, त्यांना भारतीय तिरंगा मान्य नसतो. आता तर म्हणे या देशाची लोकशाही अर्थात स्वातंत्र्य जर ज्यांना मान्य नाही त्यांना या भारतातल्या हिंदूंची गरबा संस्कृती सुद्धा मान्य नाही. आता नाचणारे सगळे गरबामधले हे खरंच नपुसक आहेत का? म्हणजे भिडेंना काय म्हणायचं? इतकं जर वाईट भिडेंची भाषा आणि त्यांची देहबोली असेल आणि त्यांच्याच पाठीमागं गर्व से कहो हम हिंदू है म्हणून धर्मरक्षक म्हणून त्यांच्या मागं पळत असतील तर प्रत्येकाने आत्मबोध केला पाहिजे, विचार केला पाहिजे की भिडे सर काय सांगतात, या देशाची लोकशाही आणि संविधान काय सांगतं, आणि वाचाळवीर म्हणून असे चुकीचे वक्तव्य करणारी माणसं त्यांच्या मनातलं कशा पद्धतीनं सांगतात हा संशोधनाचा विषय. आणि याच मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची की भिडे सरांचे हे अकलेचे तारे आमच्या धर्मावर जर येत असतील आता हजारो ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तर गरब्याचे कार्यक्रम आहेत. मग भिडेंचं वाक्य प्रत्येक गरबा समितीच्या तिथल्या आयोजकांपासून गरबा खेळणाऱ्या लोकांपर्यंत तशा पद्धतीनं समजून घ्यायचं का? लोकांना, the great हिंदूंना ते मान्य आहे का? आणि भिडे जर चुकीचं बोलत असतील तर त्यांचा निषेध करायला कुणी पुढे येणार का, हा माझा प्रश्न आहे. आणि ही जर खरी परिस्थिती असेल, भिडेंच्या प्रत्येक वेळी घाणेरड्या वक्तव्यामुळे, म्हणजे आंबे जर ते तसले खाल्ले तर लेकरं होतात, म्हणजे काहीही जो माणूस बोलतो, ज्यांना या देशाचं संविधान मान्य नाही, ज्यांना मनुस्मृती अपेक्षित आहे, ती व्यक्ती जर असं बोलत असेल तर महाराष्ट्रातली लोक धर्माच्या नावावर जी पेटतात, धर्माच्या नावावर जे भांडवल करतात, जे धर्माच्या नावावर हिंदू निर्धार यात्रा, हिंदू जनजागृती, हिंदूंचं रक्षण ही जी मोठी मोठी भाषा बोलतात, त्यांना भिडेचं वाक्य मान्य आहे का, हा माझा साधा सरळ प्रश्न आहे. मी भिडे सरांना इथं नाव ठेवणार नाही. मी भिडेंच्या मागे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी आता या विषयावर, विचारांवर आत्मपरीक्षण करावं एक. आणि दुसरं, जे हिंदूंना इतर धर्माच्या नावाखाली भडकवतात आणि हिंदू खतरे में है म्हणतात, त्याच हिंदूंच्या गर्भासनावर अर्थात नवरात्रीच्या या उत्सवावर त्या दांडिया गरबा खेळणाऱ्यांना जर ते नपुसक म्हणत असतील तर मग भिडे सर सांगतात ते योग्य आहे का जे गरबा खेळतात त्यांच्यावर भिडे सर सांगतात त्याच पद्धतीची ही लोक आहेत काय? हा मुद्दा तुम्ही गांभीर्यानं घेणार आहात की नाही? भिडे सरांची ही आजची पद्धत नाही. भिडे सर हे पहिल्यांदाच बोललेत असं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो शिवराज्याभिषेक दिन सहा जूनचा सोहळा आहे तो सुद्धा बंद करावा ही या महाशयांची मागणी होती. त्यावेळेस सुद्धा एकाही शिवप्रेमीला राग आला नाही. जसं आज गरब्यातल्या लोकांना नपुसक म्हणलं तरी सगळे the great Hindu शांत आहे, कुणीही भिडे सरांचा निषेध केलेला नाही. म्हणजे भिडे सांगतात तेच बरोबर आहे अशी जर परिस्थिती असेल, सगळ्यांना शुभेच्छा.
आता काही जण असाही तर्क लावतायत, भिडे सरांना असं म्हणायचं होतं पण तुम्ही असं त्याचा शब्द काढताय किंवा असा गैरअर्थ काढतायत. आम्हाला काहीच अर्थ काढायचा नाही. गरबा खेळणाऱ्यांना आणि नवरात्र पाळणाऱ्यांना जर ते असं म्हणत असतील आणि नवरात्राची संस्कृती जर गरबा आणि दांडियावर त्या ठिकाणी लोकांनी आणून ठेवली असेल आणि त्यांच्या प्रती जर असं बोललं असेल, अहिंदू जागा होणार आहे की नाही, हा माझा महत्वाचा मुद्दा आहे. खर तर भिडे सरांनी महान तत्वज्ञ आणि एक कुशल संघटक म्हणून या जगासमोर त्यांनी त्यांची जी भाषा शैलीतून पुढाकार घेतलाय किंवा ते समाजासमोर आलेले आहेत, त्यांना मानणारा जेवढा वर्ग आहे, मी फक्त त्यांच्यासाठी समोर आलोय. मला भिडे सरांबद्दल काहीही बोलायचं नाही. भिडे सरांचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना माझा प्रश्न आहे, भावांनो, तुम्ही आमच्याच मराठा बहुजन समाजातली हिंदू म्हणून त्यांच्या पाठीशी आहेत, हिंदू म्हणून ते गोळा करतात. अठरा अठरा पगड जाती, बारा बलुतेदार, सगळे घाटावरचे घाटाखालचे, शहाण्णव कोळी, सप्तकोळी, बरोबर आहे की नाही? बारा बलुतेदार, अठरा लुतेदार, सगळ्यांना हिंदू म्हणून म्हणतायत. त्या हिंदूंना भिडे सर अत्यंत वाईट बोलले, गरब्याबद्दल वाईट बोलले, नाचणाऱ्याबद्दल वाईट बोलले. तुमचं मत काय आणि तुम्ही त्यांचे समर्थक म्हणून असेच काम करत राहणार का, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे. आणि ही जर वस्तुस्थिती आणि हे जर खरं असेल आणि त्यांना मान्य असेल, तुमच्या सगळ्यांच्या मेंदूला माझा मानाचा मुजरा असेल. कारण जग सुधरेल कधीतरी, भिडे सर सुधरतील, पण तुम्ही त्यांचे अंधभक्त म्हणून अजिबात सुधरू शकणार नाही. त्यांनी चुकीचं वक्तव्य जरी केलं असले आणि तुम्हाला जर ते मान्य असेल, तुम्हाला शुभेच्छा, माझा कुणालाच विरोध नाही. कारण इतकं वाईट बोलून जर लोक त्यांना म्हणजे काय म्हणू गुरुवैरी म्हणत असतील, श्रेष्ठ ठरवत असतील, तर त्यांच्या मेंदूला मानाचा मुजराच आहे, म्हणजे शुभेच्छाच आहेत त्यांच्या विचारांना खास करून. आणि हे आपल्या महाराष्ट्रात आणि आपल्या परिसरात घडलंय, बोलले गेले आणि वाईट पद्धतीनं ते ऐकून घेतो, याच्यापेक्षा दुसरं वाईट काय. म्हणून आमच्या भावांनो याच्यासाठी म्हणलं, जे भिडे सरांच्या सोबत किंवा त्यांच्या संघटनेत त्यांच्या विचाराने काम करतात, त्यांनी काहीही बोललं तरी तुम्हाला ते मान्य आहे आणि दुसऱ्यांनी काही बोललं किंवा काय केलं तर तुम्ही लगेच टीका किंवा तुमच्या पद्धतीनं तुम्ही ट्रोल करण्याचा प्रयत्न करता सोशल मीडियावर. आता या वक्तव्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे, कारण हे वक्तव्य म्हणजे चांगलं आहे वाईट आहे हे तुम्हीच ठरवा. मी वाईट म्हणणारच नाही, कारण मला या विषयावर चर्चाच नाही करायची, म्हणून मी आपल्या समोर बोललो. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. हम्म.